तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून दररोज नवीन चालू आणि ताज्या घडामोडी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील.
देशभरात रमजान ईद मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येत आहे. त्याच पार्श्वभूमीवर आज मालेगावात देखील येथे मिलाद मोठ्या जल्लोषात उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी नमाज पठणासाठी लाखोच्या संख्येने मुस्लिम समाज बांधव मालेगाव येथील कॉलेज ग्राउंड ईदगाह मैदानवर नमाज पढण्याची सहभागी झाले होते. मुस्लिम धर्मात पवित्र मानल्या जाणाऱ्या रमजान महिन्यात मुस्लिम बांधव सतभावनेने महिनाभर रोजा ठेवून रमजान ईदच्या दिवशी मोठ्या उत्साहात रमजान ईद साजरी करतात. याच अनुषंगाने रमजान ईदचे पावित्र्य राखत व तसेच एकतेची हाक देत विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती उत्सव समितीतर्फे ईद निमित्ताने मुस्लिम बांधवांसाठी थंड पेयजल व सरबत वाटप करून मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा देण्यात आल्या. याप्रसंगी मध्यवर्ती जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष सनी मजदे, प्रमुख सल्लागार आनंदजी आढाव, ॲडव्होकेट गौतमभाऊ अहिरे, सिद्धार्थ मगरे, सुशील भीमराव उशिरे, नितीन झालटे, विकास दादा केदारे, करण चव्हाण, नंटी महिरे, सुमित शिंदे आदी सर्व पदाधिकारी याप्रसंगी उपस्थित होते.
Audio Jungle.